सोयगाव तालुक्यातील किन्ही शिवारात काल रात्रीच्या वेळी बिबट्यानं गायीच्या वासराला ठार केलं. बिबट्याच्या वाढत्या दहशतीमुळे शेतकरी भयभीत झाले आहेत.
अय भाऊ, चालला रे भाऊ, नाही हालत रे भाऊ, देवा बाबो.
पाय रे. काले छू.
हा हा, नाही हालत तो. एक तर ढवळी गाय ना तर वासरू.
वासरू मारायला बहुतेक.
हा, म्हणून नाही जाणार तो.
वासरू मारेल म्हणून आलो नाही राहिला तो.
मला वाटतंय काय करा, दगड फेकायला पाहिजे त्याच्याकडे.
काय नाही, नाही जाणार नाही तो, चिडेल तो.
हा,
झंडक करायचं का?
झटक.
झंडका करा दादा.
थोडं पुढे गेलं ना झंडके घेऊन.
हा, नाही होय, नाही
त्या बाहेर हा हा बाया दडेले.
दडले कुत्र्यासाठी येतोय तो.
नाही घाबरा ना. अरे आला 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 आला.
कुत्र्यावर डायरेक्ट येऊ राहिला.
अय दादा, झंडका करा तुम्ही.
त्या बाहेर आपण बी इकडं.
हा दाजी, झटकच करा तुम्ही.
झंडका करा. गोरा गिरा गत धरलं तर पळता येईल.
पळता येईल. हा, राखेल तयार नाही का?
काडी कुडी मा हे कपडा दे ना, जुना कपडा दे ना.
औ गोर धरलं तर डायरेक्ट जाता येईल झंडके घेऊन.
जुना कपडा बांध. ए ए ए ए ए, चालला
जाता येईन. गोरा धरलं तर गोऱ्यावर चालू राहिला तो.
काय एवढं कुठे?
चालला धडक गोऱ्यावरच आहे.
झंडका करा ना तुम्ही दादा.
अरे गोऱ्या गायवरच येतो.
ओ काय
गाय धावू राहिली, गाय गाय.
नाही, मग वासरू इकडे मधी गाईकडे जाऊ, वासराकडे जाऊ नाही दिलं वाटतं.
हा हा,
गायच बसेल होती.
झंडका करा ना तुम्ही.
झणक करा भो, दोन झणके करा, कपडे बांध जुने.
झंडका करा ना. कपडा कपडा घे मा.
सोयगाव तालुक्यातील किन्ही येथील शेतकरी बिबट्याच्या दहशतीने चांगलेच भयभीत झाले असून काल रात्रीच्या वेळी बिबट्यानं गायीच्या वासराला ठार केलं. शेतकऱ्यांनी बिबट्याला हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला, मात्र तरीही बिबट्यानं वासराला ठार केलं. वनविभागाने बिबट्याचा बंदोबस्त करावा आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून दिलासा द्यावा अशी मागणी आता शेतकऱ्यांमधून होताना बघायला मिळते. Vijay Chaudhari, MCN news, Soygaon.